एक ब्रेकिंग न्यूज आहे. आशियाई बाजार आज पुन्हा एकदा आपटलेला आहे. व्यापार युद्ध आणखी तीव्र होण्याची भीती आहे. जोपर्यंत चीनशी असलेली व्यापारी तूट कमी होत नाही तोवर वाटाघाटी करणार नाही अशी घोषणा ट्रम्प यांनी केली. ट्रम्प यांच्या या घोषणेमुळे आता चीन सुद्धा आक्रमक झालाय. अमेरिकेमधून येणाऱ्या प्रत्येक वस्तूवर सरसकट 34% कर लावण्याची चीननं घोषणा केली आहे. दोन्ही देशांच्या भूमिकेमुळे भविष्यामधील आर्थिक आता भीती सुद्धा शिगेला पोहोचली आहे. या भीतीमुळे गुंतवणूकदार कमालीचे धास्तावलेले आहेत. आशियाई बाजार आज पुन्हा एकदा आपटलेला आहे. व्यापार युद्ध त्यामुळे आणखी तीव्र होण्याची भीती आहे. जोपर्यंत चीनशी असलेली व्यापारी तूट कमी होत नाही तोवर वाटाघाटी करणार नाही अशी आता घोषणाच ट्रम्प यांनी केलेली आहे. निनाद झारे आपल्यासोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. निनाद, आशियाई बाजार आज पुन्हा एकदा आपटलेला आहे, नेमकी काय स्थिती आहे आणि यामागची कारणं काय?
कारण एकच आहे, अमेरिकेने छेडलेलं जे व्यापार युद्ध आहे जगासोबत त्याचा परिणाम आपल्याला जगभरातल्या शेअर बाजारांवर बघायला मिळतोय. शुक्रवारी जेव्हा आपले मार्केट बंद झाले आणि अमेरिकन मार्केट उघडली तेव्हा तिकडचे जे निर्देशांक होते ते साधारण 5-5% पुन्हा एकदा घसरले. त्याचे शुक्रवारी अमेरिकन बाजारात जे परिणाम बघायला मिळाले, पडझड झाली, त्याचा परिणाम आपल्याला सोमवारीच आपल्याला आशियाई बाजारांमध्ये बघायला मिळतो, कारण शनिवार रविवार सगळे बाजार बंद असतात आणि त्याचा परिणाम आपल्याला ऑस्ट्रेलिया, आशियातील जपान, सिंगापूर या मोठ्या बड्या मार्केट्समध्ये आज बघायला मिळतोय. निकाई जो आहे जपानचा इंडेक्स तो साधारण 5.5% किंवा 6% आपण म्हटलं तर वावगं ठरू नये, 6% कोसळलाय. साधारण 2000 अंकांनी निकाई कोसळलेला आहे. त्याच्यानंतर सिंगापूरचा जो इंडेक्स आहे तो सुद्धा 7% घसरलेला आहे. भारतीय बाजार शुक्रवारी बंद झाला तो 2-2.5%, साधारण 1.5% घसरून बंद झाला होता. त्याचं पुढचं सत्र आज आपल्याकडे सोमवारी बघायला मिळेल आणि ते सुद्धा खाली घसरूनच बाजार उघडतील अशी चिन्ह आपल्याला सगळीकडे बघायला मिळत आहेत. याचा परिणाम म्हणून कच्च्या तेलाचे भाव घसरलेले आहेत, सोन्याचे भाव घसरलेले आहेत. सगळीकडे सध्या चिंता एकच आहे की चीन आणि अमेरिका यांच्यात जे व्यापार युद्ध आहे त्यामुळे जगभरातली जी अर्थव्यवस्था आहे ती मंदीच्या गर्तेत लोटली जाईल की काय अशी भीती सगळ्यांना वाटते आणि या भीतीतून मार्केट कोसळत आहेत. भारतीय बाजाराचं म्हणशील तर गेल्या आठवड्यात गुरुवार आणि शुक्रवार या दोन्ही दिवशी बाजार आपले घसरलेले होते. याच्या आधी जानेवारी फेब्रुवारी सुद्धा आपले बाजार बऱ्यापैकी घसरलेले होते. साधारण 2 महिन्यामध्ये निफ्टीने 4-4.5 हजार अंकांची कोसळ म्हणजे 4-4.5 अंकांची, हजार अंकांची पडझड झाली होती निफ्टीमध्ये. त्यानंतर मार्चमध्ये मात्र बऱ्यापैकी रिकव्हरी झाली. 1400 अंकांची रिकव्हरी निफ्टीमध्ये आपण बघितली. सेन्सेक्स सुद्धा 77,000च्या वरती जाऊन पुन्हा तिथे घसरण सुरू झाली आहे. या दोन्ही निर्देशांकात आज पुन्हा एकदा साधारण 1.5% घसरण होईल अशी चिन्ह आत्ता दिसत आहेत. गिफ्ट निफ्टी जे सिंगापूरच्या बाजारावर आधारित आपला जो निफ्टी आहे त्याच्याने जे इंडिकेशन मिळत आहेत त्याच्याने 1.5 ते 1.75% खाली घसरेल मार्केट आज सुरुवातीलाच असं दिसतंय. याच्यात चीनने सुद्धा आता आक्रमक भूमिका घेतल्यामुळे त्याची भर पडते मार्केटच्या भीतीमध्ये. चीनने म्हटलंय की जोपर्यंत अमेरिका वाटाघाटीला येत नाही तोवर आम्ही प्रत्येक मालावरती, म्हणजे अमेरिकेतून येणारा प्रत्येक जी वस्तू आहे चीनमध्ये त्यावर सुद्धा 34% कर लावण्यात येईल. म्हणजे अमेरिकेने जेवढा कर चीनवर लावलाय तेवढाच कर चीनने अमेरिकेवर लावलाय. त्यामुळे आता दोन्ही देशांमधला व्यापार जवळपास थांबल्याची चिन्ह आहेत, थांबण्याची चिन्ह आहेत. 9 तारखेपासून हे सगळं इम्प्लिमेंट होणार आहे. येत्या 9 तारखेला त्याची डेडलाईन आहे. त्या आधी जर का वाटाघाटी झाल्या, काही सोल्युशन निघालं तर ठीक, अन्यथा दोन्ही देशातली आयात निर्यातच थांबेल की काय अशी भीती आहे. आणि त्यामुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेवरती दबाव येईल, महागाई वाढेल आणि मग काय होईल याची आत्ता कोणालाच काही कल्पना येत नाहीये. त्यामुळे बाजारामध्ये अशी अस्थिरता असली की बाजारामध्ये लोकांना आपली गुंतवणूक काढून घ्यावी अशी एकूण एक धारणा असते. त्यामुळे बाजारात कोसळत आहेत. आज भारतीय बाजार सुद्धा कोसळेल अशी चिन्ह दिसत आहेत.
एकंदरीतच याचे परिणाम भारतीय शेअर बाजारावर सुद्धा होणार आहेत. शेअर कोसळतील असं आपलंही म्हणणं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय सोनं आणि कच्च्या तेलाचे सुद्धा दर हे घसरलेले आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.